सुधाकर घारे राष्ट्रवादीच्या तिकिटावरच निवडणूक लढणार असल्याचे केले स्पष्ट. रविवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी अजितदादा पवार राष्ट्रवादी पक्षाची सर्वसाधारण सभा तालुक्यातील अंकल किचन हॉटेल या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. यावेळी रोहिदास पिंगे, अनंता हडप, अंकुश हडप, रामदासदादा हडप यांच्या नेतृत्वाखाली 1200 जणांनी सुधाकर घारेंच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादीत प्रवेश केला. कर्जत विधानसभा मतदारसंघातील उमेदवार सुधाकर घारे यांना अखेर निवडणूक लढण्यासाठी पक्षाच्या तिकिटासाठी करावा लागणारा संघर्ष अखेर संपला आहे. घारे हे निवडणूक लढणार, तेही राष्ट्रवादीच्या तिकिटावर, असे घेण्यात आलेल्या सभेत सुधाकर घारे यांनी स्पष्ट केले. त्यामुळे उपस्थित पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामध्ये जल्लोष दिसून आला.
सर्वांना सुधाकर घारे होणं गरजेचं आहे, सर्वांना ताकद लावणं गरजेचं आहे आणि सर्वांची ताकद एकत्रित करून आपल्याला ही निवडणूक लढवायची आहे. पण हे काम करत असताना आपल्या सर्वांच्या समोर प्रश्न असेल तर ही संघटना मजबूत झाले, आपण महायुतीमध्ये काम करतोय, आपल्याला उमेदवारी कुठून मिळणार, आपण निवडणूक कशी लढवणार? पण मी आपल्या सर्वांच्या साक्षीने सांगतोय, उमेदवारी आपल्याला मिळणार आणि उमेदवारीचा उमेदवारी अर्ज सुद्धा सर्वांच्या आधी आपल्याला भरला जाणार, असं मी आपल्याला या ठिकाणी सांगतोय. तर आपण ही निवडणूक खऱ्या अर्थाने लोकांच्या ताकदीने सर्वांगीण विकास करण्यासाठी लढणार आहोत. आपल्याला या मतदारसंघामध्ये खऱ्या अर्थाने न्याय देण्यासाठी, या मतदारसंघामधला अन्याय अत्याचार संपवण्यासाठी ही निवडणूक लढवायची आहे.